पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा आहे. तर आमच्या घरी चारच लोक आहे. चार लोकांसाठी एवढी एक वाटीभर डाळ पुरेशी किंवा पाव किलो, म्हणजे पाव किलो घेतली तरी चालेल. आता स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घ्यायची चांगली. एक तांब्या पाणी टाकलं पातेल्यामध्ये. आता ही डाळ गॅसवर ठेवून दिली त्याची शिजत अशी. हां, टाकली. आता त्याच्यावर झाकण ठेवायचं. पीठ गाळायला असं छोटं असं भांडं घ्यायचं, त्याला असा कपडा बांधायचा, असं कपडा बांधून घ्यायचा आणि म्हणजे पॅक होऊन जातं.
खाली घ्या.
गाळून घेऊ आपण. पीठ गाळलेल्या पिठाच्या पोळ्या खूप सुंदर येत्या, मऊ येत्या, पोळी फुटत नाही. आता गाळून चांगलं कालवून घेतलं. आता तुमच्या चवीनुसार मीठ टाकायचं. असं गोळा करायचा पिठाचा. पाव किलोला पाव किलो पीठ म्हणून मोजून घेतलं तरी चालेल, तेवढ्याच पोळ्या होतात. आता हे आम्ही काही मोजून नाही घेत. हे बघा झालं गोळा मळून. आता हा गोळा असा चांगला मळून घ्यायचा, ठेवून द्यायचा. हा गूळ घेतला, हा आता आपण टाकून देऊ बारीक करून. आता हा परतून घ्यायचं चांगलं पुरण, असं असं परतून घ्यायचं, थोडंसं वाफून द्यायचं, परतून घ्यायचं. हे पहा, गुळात चांगलं पुरण परतून झालंय. आता आता हे वाटायला घ्यायचं आपल्याला. हे बघ किती छान झालं बघा. असं पाणी पूर्ण आटून घ्यायचं आणि मग वाटायला घ्यायचं, कारण मग पुरण पातळ होण्याची शक्यता असते, तसं होऊ द्यायचं नाही. आणि आता हे बघ, आता हे पुरणपात्रामध्ये वाटायला घ्यायचं. पुरणपात्रामध्ये डाळ, शिजलेली डाळ आणि गूळ मिक्स केले. दोन मी गोळे केले. आता हे बघ, अशी करायचे, सारखे दोन गोळे केले, करून घेतले. आता हे लाटायचे, अशी लाटून घेते. दोन चाळ्याची पोळी दाखवते मी आता, नंतर एक चाळ्याची पण दाखवते. पुरण छान असं पसरवून घ्यायचं व्यवस्थित. हे असं ठेवायचं त्याच्यावर. अशी गोल गोल फिरवायची. आता ही तव्यावर टाकायची.
असं करून घ्यायचं, म्हणजे पोळी छान भाजती कारटून. बघा पुरणाच्या पोळ्या किती छान झाल्या, कलर पण छान आलाय, मऊ लुसलुशीत बघा एकदम छान.